बहुजन हृदय सम्राट आदरणीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब सांगली जिल्हा दौऱ्यावर आले असता साहेबांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले आणि महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ या योजनेसाठी निवेदन देण्यात आले. अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ या महामंडळांना प्रत्येकी 10 लाख रुपये व्याज परतावा योजना सुरू आहे. त्याप्रमाणेच महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळास 10 लाख रुपये व्याज परतावा योजना सुरू करण्यात यावी. त्याचा अनेक युवकांना या योजनेच्या माध्यमातून लाभ देता येईल. यासाठी व्याज परतावा योजना चालू करण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव तथा माजी नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे, जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण भाऊ आठवले, युवा नेते श्वेत कांबळे, रिपब्लिकन रोजगार आघाडी खानापूर विटा तालुका अध्यक्ष अविनाश काका बोले, रोजगार आघाडी खानापूर तालुका उपाध्यक्ष सुरेश भिंगारदिवे, उपाध्यक्ष गजानन कांबळे, उपाध्यक्ष प्रमोद कांबळे हे उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.